हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बिर्याणी, मटण बिर्याणी. प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं नवीन वर्ष भरभराटीचा जावो. तर आज आपण टुडे स्पेशल आज आपली रेसिपी आहे मटण बिर्याणी. एकदम सोप्या पद्धतीने एकदम इझी अशी मटण बिर्याणी आहे. तर त्याच्यासाठी आता प्रथम आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी मी चार टमाटर घेतलेले आहेत. त्यानंतर एक इंच अद्रक घेतलेला आहे, एक दीड इंच असा अद्रक घेतलेला आहे, दहा पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर पाच ते सहा ग्रीन चिली हिरवी मिरची घेतलेली आहे. यानंतर अर्धा जोडी पुदिना घेतलेला आहे, बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर ब्रिस्ता घेतलेला आहे, एक बाउल एवढा ब्रिस्ता घ्यायचा आहे, कांदा फ्राय ब्राऊन केलेला कांदा फ्राय ब्रिस्ता, आणि एक कप पाणी घ्यायचं आहे. हा आपला मेन बिर्याणीचा मसाला आहे. अतिशय सोपा आणि झटपट होणारी बिर्याणी आहे. अशा पद्धतीने जर बिर्याणी बनवली तर एकदम सोप्या पद्धतीने आणि झटकन होते. तर मसाला आपला तयार झालेला आहे. आता यानंतर आपण मटण घेऊया, मटण धुवून घेऊया. मी दोन किलो मटण घेतलेलं आहे आणि दीड किलो राईस राईस ऑलरेडी मी भिजून ठेवलेली आहे. दीड किलो राईस भिजून ठेवलेली आहे. आता मटण आपण शिजून घेऊया. तर मटण शिजवण्यासाठी दोन तीन दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, तीन चार तेजपत्ता घेतलेला आहे, पाच सहा लवंग, पाच सहा काली मिरी, तीन चार ग्रीन इलायची, एक चमच हल्दी आणि एक ते दोन चमच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करून मटण चांगले पाच ते सहा सिटीवरती स्लो आचमध्ये मस्तपैकी शिजून घ्यायचं आहे. यानंतर आता बिर्याणी बनवण्यासाठी आपण राईस राईस बॉईल करून घेणार आहोत. राईसमध्ये सुद्धा तसेच गरम मसाले टाकायचे आहेत. दोन चमच अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, थोडंसं जिरा याच्यात वापरायचं आहे आणि मीठ थोडंसं जरा जास्त टाकायचं आहे, कारण आपल्याला हे छानून काढायचं आहे. राईस आपल्याला उकडा राईस बनवून घ्यायचा आहे. तर एक चम्मच, एक ते दोन चम्मच तेल घेतलेलं आहे यामध्ये. पाणी बॉईल झाल्याच्या नंतर राईस आपल्याला ॲड करून राईस हाफ डाऊन शिजून घ्यायचे आहे. राईस बॉईल झालेले आहे, हाफ डाऊन झालेले आहे. आता यामध्ये आपण राईस छानायच्या अगोदर यामध्ये आपल्याला थोडासा ब्रिस्ता, थोडासा पुदिना ॲड करायचा आहे आणि तीन ते चार ग्रीन मिरची हे चांगलं पद्धतीने मिक्स करून घेऊया. यानंतर याला आपल्याला छानून काढायचं आहे. एका स्ट्रेनरमध्ये जाळीमध्ये सर्व राईस आपण छानून काढायचे आहे. आपले राईस अशा पद्धतीने तयार झालेले आहे. आता आपण मटण बघूया शिजलं आहे का नाही. मटणाच्या मी पाच शिट्या मारलेल्या आहेत.
चला, मटणसुद्धा आपल्याला चांगलं शिजलेलं आहे. आता यानंतर आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. तर आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तो प्रथम घ्यायचा आहे एक भांड्यामध्ये. यानंतर यामध्ये ब्रिस्ता ॲड करायचा आहे, नंतर थोडासा पुदिना, यानंतर एक चम्मच हळद, एक चम्मच मिरची पावडर. तुम्हाला जर तिखट जास्त पाहिजे असलं तर एक्स्ट्रा मिरची पावडर टाकू शकता. त्यानंतर एक चम्मच धनिया पावडर आणि दोन चम्मच आपल्याला मटन मसाला किंवा बिर्याणीचा मसाला वापरायचा आहे. मी मटन मसाला वापरलेला आहे. यानंतर दोन चम्मच मी बटर ॲड केलेला आहे याच्यामध्ये, अमूल बटर, आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये आपण जे बॉईल करून घेतलेलं मटण आहे ते ॲड करू आणि चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार चम्मच दही घ्यायचं आहे. तीन ते चार चम्मच आपण दही घेऊया. दहीसुद्धा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने बिर्याणी बनवलेत एकदम सोपी आणि झटकन आणि एकदम टेस्टी होते. एक चम्मच आपण तेल घेतलेलं आहे, एक दोन चम्मच, आणि याला आता स्लो गॅसवरती हलका हलका शिजून घ्यायचा आहे. आपल्याला मसाला हलका मिक्स होईपर्यंत थोडासा हलका शिजून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगली उकळी यायला सुरुवात झाल्याच्या नंतर आपल्याला दम मारायचा आहे. याच्यासाठी बिर्याणीसाठी आपल्याला दम लावायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण एक तवा घेणार आहोत. गॅसवरती प प्रथम तवा ठेवूया, त्यानंतर आपण हे बिर्याणीचं भांडं त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि स्लो आचमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने बघा साईडने जसे बुडबुडे येत आहेत याने कसं आपलं दमची सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आपण बॉईल करून घेतलेली राईस ॲड करूया. राईसवरती आता थोडंसं गार्निशसाठी थोडासा येलो कलर वापरला तरी चालतोय, नाही वापरला तरी तुम्ही येलो कलरच्या जागी केसर भिजवून तो पाणी तरी वापरला तरी अतिउत्तम. तर मी येलो कलर वापरला आहे. त्यानंतर थोडासा गार्निशसाठी पुदिना आणि ब्रिस्ता हे टाकल्याच्या नंतर याला पॅक करायचं आहे. तर पॅक करताना प्रथम आपण कपडा घ्यावा. जर कपडा नसेल तर आता माझ्याजवळ कपडा नाही म्हणून मी जरा पेपर घेतलेला आहे, न्यूजपेपर. आणि न्यूजपेपर टाकल्याच्या नंतर न्यूजपेपर ह्याच्यासाठी टाकायचं, जर दम मारल्यावरती जो आपला पाणी वाफेचं पडतं ते पुन्हा राईसमध्ये पडू नये म्हणून आपल्याला पेपर किंवा कपडा वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने सिल्वर फॉईल लावून मस्तपैकी दम लावून घ्यायचा आहे. दम आपल्याला कमीत कमी वीस मिनटं लावायचा आहे. स्लो गॅसवरती वीस मिनटं आरामात दम लावून घ्यायचा आहे.
चला, आपली वीस मिनटं झालेली आहेत, बिर्याणी दम झालेली आहे. बिर्याणी आपली कशी झाली बघूया. हे बघा, चांगल्या पद्धतीने दम लागलेला आहे. अतिशय सोपी पद्धत आणि एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे. अशा पद्धतीने जर बिर्याणी बनवली तर एकदम अफलातून पण होते आणि पटकन होते. चला, आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. एकदम अतिशय मस्त असा दम लागलेला आहे आपल्या बिर्याणीला. एकदम भारी आणि एकदम झटपट होणारी अशी रेसिपी. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने बिर्याणी आवर्जून बनवून बघा. अतिशय सोपी आणि अफलातून अशी मटण बिर्याणी होते. धन्यवाद.